नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अंगणवाडी भरतीसाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे हे कोणकोणते लागणार आहे ते संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अंगणवाडी भरतीसाठी लागणारी ही जी आवश्यक कागदपत्रे आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Anganwadi Bharti Maharashtra document list in Marathi, anganwadi भरतीसाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे. बघा, Anganwadi Bharti Maharashtra document list काय आहे. महाराष्ट्र अंगणवाडी भरतीसाठी अर्ज करायचा असेल आणि अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस या पदासाठी अर्ज करायचा असेल तर तो ऑफलाईन पद्धतीने करावा लागतो. त्यासाठी तुम्हाला एक फिजिकल फॉर्म भरावा लागतो. त्या फॉर्मसोबत तुम्हाला काही डॉक्युमेंट जोडावे लागतात. तर ते महत्त्वाचे डॉक्युमेंट्स कागदपत्रे कोणकोणते त्याची लिस्ट तुम्हाला या ठिकाणी देण्यात आलेली आहे. जेव्हा तुम्ही फॉर्म जमा करणार आहात तेव्हा तुम्हाला खाली दिलेले सर्व कागदपत्रे त्यासोबत जोडून फॉर्म जमा करावा लागेल. आता ही सर्व महत्त्वाची कागदपत्रे कोणकोणती आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेणार आहोत. बघा, आवश्यक कागदपत्रे. महाराष्ट्रातील अंगणवाडी भरतीसाठी फॉर्म करण्यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे हे पुढील प्रमाणे आहेत. बघा, एकात्मिक बालविकास विभाग सेवा योजना कार्यालय यांच्या एकूण शिरपूर 1 तालुका शिरपूर जिल्हा धुळे यांच्या माहितीनुसार या ठिकाणी ही आवश्यक कागदपत्रे देण्यात येत आहे. अर्ज फॉर्म विहित नमुन्यात पूर्ण भरलेला जो अर्ज आहे तो अर्ज. दुसरा आहे रहिवाशी दाखला, स्वयंघोषणापत्र, शाळा सोडल्याचा दाखला ज्याला आपण LC म्हणतो, लिव्हिंग सर्टिफिकेट. चौथा आहे लहान कुटुंब असल्याचे प्रमाणपत्र. पाचवा आहे 12वी गुणपत्रक अर्थातच प्रमाणपत्र. त्यानंतर सहावा आहे पदवी गुणपत्रक किंवा प्रमाणपत्र असल्यास. त्यानंतर D.Ed B.Ed गुणपत्रक असल्यास, पदव्युत्तर पदवी गुणपत्रक असल्यास, जातीचा दाखला ज्याला आपण कास्ट सर्टिफिकेट म्हणतो तो सर्टिफिकेट देखील या ठिकाणी लागतो. त्यानंतर विधवा किंवा अनाथ असल्यास त्याचे प्रमाणपत्र आणि आधार कार्ड किंवा मतदान कार्ड किंवा वीज बिल, लग्न झाले असल्यास, नावात बदल असल्यास रुपये 100 रुपये स्टॅम्प पेपरवर विवाह नोंदणी प्रमाणपत्र. बघा, अंगणवाडी भरतीसाठी अर्ज कसा करावा, एकूणच कोणकोणते बेसिकली या ठिकाणी जी कागदपत्रे लागणार आहेत ते आपण या ठिकाणी पाहिलेलं आहोत. बघा, अंगणवाडी भरतीसाठी अर्ज कसा करावा लागणार आहे.
जर तुम्हाला अंगणवाडी मार्फत अंगणवाडी सेविका किंवा अंगणवाडी मदतनीस यासाठी अर्ज करायचा असेल तर हा अर्ज तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने करावा लागतो. यासाठी कुठल्याही ऑनलाईन सेंटरवर किंवा नेट कॅफेवर जाण्याची गरज नाही. अंगणवाडी भरतीचे फॉर्म नेहमी ऑफलाईन पद्धतीने भरले जात असतात. हा फॉर्म तुम्ही तुमच्या तालुक्यातील एकात्मिक बालविकास विभाग किंवा महिला व बालविकास विभाग या ठिकाणी अर्ज करावा लागेल. त्याबाबतची माहिती तुम्ही तुमच्या गावातील किंवा शहरातील अंगणवाडीमध्ये विचारू शकता. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी अंगणवाडीची मोठी भरती निघालेली आहे, या भरतीसाठी आवश्यक जी काही डॉक्युमेंट आहेत ती कोणकोणती आहेत आणि अर्ज आपल्याला कशा पद्धतीने ऑफलाईन करावा लागणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.